आपण पाहत आहात Maharashtra Vruttdarshan News, रोखठोक आणि निर्भीड.
विकसित महाराष्ट्र 2047च्या अगोदर 2029 आणि 2035चा आराखडा तयार केला जाणार आहे. त्याचबरोबर ई गव्हर्नन्सच्या माध्यमातून 100% सेवा ऑनलाईन दिल्या जाणार आहेत, अशी माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली. सांगलीमध्ये आयोजित करण्यात आलेल्या भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्ता संवाद मेळाव्यात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे बोलत होते. यावेळी सांगलीचे पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील, आमदार सुरेशभाऊ खाडे, आमदार सुधीरदादा गाडगीळ, आमदार सत्यजित देशमुख, भाजपाचे जिल्हाध्यक्ष सम्राट महाडिक यांच्यासहित भाजपाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. उद्धव ठाकरेंच्या काळात विकासाला खीळ बसली होती, मात्र आता प्रशासकीय स्तरावर संस्थात्मक बांधणी करून विकास योजना राबवल्या जाणार आहेत. त्यामुळे सरकार कोणाचं जरी असलं तरीसुद्धा विकासाला अडथळा निर्माण होणार नाही, असं सांगून मुख्यमंत्री पुढे म्हणाले, येत्या सप्टेंबर आणि ऑक्टोबर महिन्यात होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांसाठी भाजपच्या कार्यकर्त्यांनी सज्ज राहावे, असे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यावेळी सांगितलं.
मोठ्या प्रमाणामध्ये जे काही आपले प्रशासकीय सुधार आहेत त्याच्याकरता आपण भर दिलेला आहे. म्हणजे त्यामध्ये विशेषतः कार्यपद्धतीतला बदल. आपल्याला माहिती आहे की अनेक वेळा छोट्या छोट्या गोष्टीकरता फायली या 10-10 टेबलवर जातात, त्याची काही आवश्यकता नाही, त्याच्यामुळे वेळ लागतो. त्यामुळे प्रशासकीय सुधारणा करत जिथे 10 टेबल लागतात तिथे ही सगळी प्रोसेस कट करून 2च टेबलांवरती गेली पाहिजे, अशा प्रकारचा प्रयत्न हा आपला चाललेला आहे. आणि यासोबत या ई गव्हर्नन्सच्या माध्यमातून एक उदाहरण सांगतो की समजा आता आपला बिल्डिंग प्लॅन आहे, तर बिल्डिंग प्लॅन हा ऑनलाईन सादर केल्यानंतर तो बिल्डिंग प्लॅन मंजूर होऊन तुम्हाला ज्यावेळेस मिळेल त्यावेळी आपल्याला आपला असा प्रयत्न आहे की त्याच्यासोबत तुम्हाला एक शीट मिळेल, फॅक्ट शीट, आणि त्या फॅक्ट शीटवर हा प्लॅन कुठल्या दिवशी सबमिट झाला, त्या दिवशी नंतर तो कोणाकडे गेला, त्याने किती दिवस ठेवला, मग कोणाकडे गेला, त्यांनी किती दिवस ठेवला, असा प्रत्येकाचा लेखाजोखा हा त्या प्लॅनसोबत आपल्याला मिळेल, जेणेकरून कोणामुळे उशीर होतोय, झारीतला शुक्राचार्य कोण आहे, कोण अडवतोय, या सगळ्या गोष्टी या माध्यमातून बाहेर येतील. आणि मग या भीतीने की नंतर आपलं नाव हे ब्लॅक अँड व्हाईटमध्ये येते, मला असं वाटतं की थोडं वेगानं काम करण्याची लोकांमध्ये देखील एक पद्धती तयार होईल. अशा प्रकारच्या अनेक गोष्टी या 150 दिवसाच्या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपण करतो. एकूणच आपला प्रयत्न असा आहे की इन्स्टिट्यूशन म्हणून आपल्याला सरकार बिल्टअप केलं पाहिजे. आपण 14 ते 19 ही सरकार चालवलं, खूप विकासाची कामं केली, मोठ्या प्रमाणात परिवर्तन केलं, पण आपल्या असं लक्षात आलं की आपण सरकारमधनं गेलो तर आलेल्याने सगळं ते पूर्णपणे डॅमेज केलं. हे उद्धवजींच्या सरकारमध्ये आपण पाहिलं, सगळं त्यांनी थांबवून टाकलं. त्यामुळे इन्स्टिट्यूशनच अशी बिल्ड केली पाहिजे की सरकार कुठलंही हो, आपलं राज्य मागे नाही गेलं पाहिजे, राज्य पुढेच गेलं पाहिजे. अशा पद्धतीनं एक इन्स्टिट्यूशन म्हणून आपण बिल्ड करण्याचा प्रयत्न या निमित्ताने करतोय. मला सांगताना आनंद वाटतो की आपल्या सगळ्यांना लक्षात आहे की 2018-19 मध्ये कोल्हापूर आणि सांगलीला महापूर आला होता आणि खूप नुकसान झालं होतं. त्यानंतर मी एक प्रयत्न केला की अशा प्रकारचा महापूर येऊ नये म्हणून काय करता येईल, कारण पाऊस तर होणारच आहे आणि मोठ्या प्रमाणात जेव्हा आम्ही लिगसी डेटा बघितला तर असं लक्षात आलं की म्हणजे 19 पूर्वीचे जेवढे 20 वर्ष होते, या 20 वर्षातला एकही वर्ष असं नव्हतं की ज्या वर्षी अतिवृष्टी झालेली नाही. म्हणजे अगदी दुष्काळाच्याही काळामध्ये आपल्याकडे जो हा सगळा भाग आहे या भागात अतिवृष्टीच झालेली आपल्याला पाहायला मिळाली. आणि म्हणूनच आपण हा निर्णय केला की जर एवढं पाणी असेल तर या पाण्याचं डायव्हर्जन केलं पाहिजे. आणि म्हणून मग आपण एक फ्लड डायव्हर्जन स्कीम ही 2019 साली तयार केली. खरं म्हणजे मला सांगताना आनंदही वाटतो पण त्याच्यात संकोचही होतो की या स्कीमला मी मान्यता कधी दिली तर 72 तासाचा मुख्यमंत्री जेव्हा झालो होतो तेव्हा, कारण सगळं तयार केलं आणि मग इलेक्शनमध्ये गडबड झाली आणि मग 72 तासाचा मुख्यमंत्री झालो तेवढ्यात वर्ल्ड बँकेकडनं फोन आला की आमची टीम आली आणि आपल्याला करार करायचा आहे. म्हणलं या करून टाकू, एक चांगलं काम तर 72 तासात झालं पाहिजे. आणि म्हणून मग आपण तो करार त्यावेळी केला. पुन्हा उद्धवजीच्या काळात तो थांबला होता. गेल्या 2 वर्षात त्याची सगळी कारवाई आपण पूर्ण केली आणि आता साधारण पुढच्या 15 दिवसामध्ये आपण त्याचं टेंडर काढतो आणि हे काम पूर्ण झाल्यानंतर हे जे पुराचं पाणी आहे ह्याचं पूर्ण डायव्हर्जन आपण करणार आहोत. आणि हे पाणी एकतर कोल्हापूर जिल्ह्यातले तलाव भरण्याकरता, सांगली जिल्ह्यातल्या ज्या काही दुष्काळी भाग आहेत त्या भागांना देण्याकरता आपण त्याचा वापर करू. आणि त्यासोबत हे पाणी इतकं आहे म्हणजे त्याचा एकूण 150 TMC पाणी आहे, म्हणजे अर्ध्या महाराष्ट्राचा दुष्काळ संपवू शकतो इतकं पाणी. म्हणजे हे महाराष्ट्राच्या आणि कर्नाटकच्या दोघांच्या हिस्स्याचं पाणी नाही, हे थेट समुद्रात जाणारं पाणी आहे. तर ते पाणी जे आहे त्यातलं बऱ्यापैकी पाणी हे डायव्हर्जनच्या माध्यमातून आपण उजनीपर्यंत न्यायचं, तिकडनं सोलापूर आणि आपल्या मराठवाड्यामध्ये न्यायचं, अशा प्रकारचा प्रकल्प तयार केला आहे. आणि तो प्रकल्प झाल्यानंतर कितीही अतिवृष्टी झाली तरी देखील सांगली आणि कोल्हापूरला पुराचा धोका कधीच उरणार नाही, अशा प्रकारची ही व्यवस्था ही आपण या निमित्ताने करतो आहोत. आता सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असा आहे की सांगली जिल्ह्याने यावेळच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये अतिशय अभूतपूर्व अशा प्रकारची कामगिरी केलेली आहे. त्याबद्दल पहिल्यांदा तुमचं सगळ्यांचं अभिनंदन करतो की प्रचंड अशा प्रकारचं यश हे भारतीय जनता पक्षाला तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं मिळालेलं आहे. आता आपली दुसरी परीक्षा ही सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये येणार आहे, ज्यावेळी जिल्हा परिषदही होईल, महानगरपालिकाही होईल, नगरपालिकाही होतील. सगळ्या निवडणुका साधारणपणे 1-1.5 महिन्यात सगळ्या निवडणुका त्या काळामध्ये आटोपतील. कदाचित जिल्हा परिषद आणि नगरपालिका एकत्रित होतील किंवा एक 5-7 दिवसाचा त्यांच्यात अंतर असेल आणि त्यानंतर 15 दिवसांनी महानगरपालिका होतील. साधारणपणे जे काही जुना अंदाज आहे त्याच्या आधारावर हीच कार्यपद्धती आपलं जे इलेक्शन कमिशन आहे ते नेहमी अंगीकारतं. त्यामुळे आपल्याला ही तयारी केली पाहिजे. मागच्या काळामध्ये सांगली जिल्ह्याने महानगरपालिकाही जिंकली, जिल्हा परिषदही जिंकली, अनेक नगरपालिका आपण जिंकलो. त्यामुळे तुम्हाला पैकी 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 मार्क मिळवण्याचा एक सराव यापूर्वी देखील झालेला आहे आणि मध्यंतरीच्या काळामध्ये निवडणुकाच न झाल्यामुळे काही अडचणी आपल्या झाल्या. ही गोष्ट खरी आहे की लोकसभेमध्ये आपल्याला पाहिजे ते यश मिळू शकलं नाही, पण आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, त्याची कारणं देखील आपल्याला माहिती आहे. त्यामुळे ती कारणं जाणून घेऊनच आपण विधानसभेची तयारी केली आणि तयारी केल्यावर आपण काय करू शकतो हे आपल्याला या ठिकाणी निश्चितपणे पाहायला मिळालेलं आहे. म्हणून माझी आपल्याला विनंती आहे की आता महानगरपालिका, जिल्हा परिषदा आणि नगरपालिका, नगरपंचायती याच्या निवडणुकीची तयारी जोरात करायची आहे. पूर्ण ताकदीनं आपल्याला लढायचं आहे. सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्था या आपल्याला निवडून आणायच्या आहेत.